सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी शिवसेनेचे माजी आमदार शहाजीबापू पाटील यांच्यावरती थेट निशाणा साधलाय. एवढा निधी देऊनही सांगोल्याचा विकास का झाला नाही याचं उत्तर बापूंनी द्यावं असा सवाल गोरे यांनी केलाय. ही निवडणूक कोणाची तरी राजकीय अस्तित्व टिकवण्यासाठी नाही असा टोलाही त्यांनी लगावलाय. जिल्ह्यामध्ये सांगोला तालुक्यात Mahayuti मधील दोन प्रमुख नेत्यांमध्ये राजकीय संघर्ष हा उफाळून आल्याचं चित्र आहे. शहाजीबापू पाटील आणि जयकुमार गोरे यांच्यावरती नाव न घेत टीका केली. त्याला उत्तर देताना जयकुमार गोरे म्हणाले, गेली पाच वर्ष सांगोल्यासाठी एवढा मोठा निधी मिळूनही विकास कामं का झाली नाही त्याचं उत्तर आधी शहाजी बापूंनी द्यावं. कोणाचं तरी चालवण्यासाठी किंवा राजकीय अस्तित्व टिकवण्यासाठी ही निवडणूक नसून ही जनतेच्या प्रश्नासाठीची निवडणूक आहे. सांगोला नगरपालिका निवडणुकीत भाजपनं माजी आमदार शहाजीबापू पाटील यांचे कट्टर विरोधक असलेले शेकापचे आणि ajitpawar गटाचे सहकारी दीपक साळुंके पाटील यांना सोबत घेऊन बापूंच्या विरोधात उमेदवार उतरवल्यानं शहाजीबापू पाटील नाराज आहेत. याच नाराजीमधून त्यांनी काल भाजपवरती टीका करताना भाजपचे सुरू असलेले राजकारण हे हेडीस किळसवाणं आणि एखाद्या अबलेवरती बलात्कार केल्यासारखे अशी अत्यंत आक्षेपार्ह भाषा त्यांनी वापरली होती. या वक्तव्यावरून मोठा वाद निर्माण झाला असून आज पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी शहाजी बापूंना सडेतोड उत्तर देत त्यांच्यावरती सडकून टीका केली आहे.